उन्हाळपणा करताना दिसून आल्यास किंवा छेडछाड करत असल्यास तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधा. गणेश कराड, पोलीस निरीक्षक, किनवट. आज किनवट येथील पोलीस स्टेशनचे दबंग पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी गोकुंदा येथील ठाकरे चौकात भेट देऊन ठाकरे चौकामध्ये कॉलेज, महाविद्यालय, शाळा तसेच पोलीस प्रशिक्षणार्थ अकॅडमी येथील मुलामुली विद्यार्थ्यांना भेटून सविस्तर मार्गदर्शन करत कडक शब्दात ताकीद दिली. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करावे. कोणीही उन्हाळपणा करताना दिसून आल्यास किंवा वाद घालत असल्यास, छेडछाड करत असल्यास तात्काळ पोलीस स्टेशन किनवटचे बीट जमादार यांच्या मोबाईलवर किंवा 112वर कॉल करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच कोणीही वाहने जोरात चालवणार नाही, कोणीही स्टंट करणार नाही, याबाबत योग्य सूचना दिल्या आहेत.